श्री स्वामी समर्थ. उद्या दहा जुलै दोन हजार पंचवीस GuruPournima. या गुरुपौर्णिमेबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. एखाद्या व्यक्तीने आध्यात्मिक किंवा धार्मिक मार्गावर मार्गदर्शनासाठी एखाद्या गुरूंकडून मार्गदर्शन आणि आशीर्वाद स्वीकारणे, यामध्ये गुरु आपल्या शिष्याला योग्य मार्ग दाखवतात आणि त्याला आध्यात्मिक ज्ञानाकडे घेऊन जातात. यालाच गुरुपद असे म्हणतात. गुरूंचे महत्त्व काय? तर गुरु हा शिष्यांसाठी मार्गदर्शक, शिक्षक आणि आध्यात्मिक पिता असतो. तो शिष्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाकडे घेऊन जातो. गुरु शिष्याची परंपरा ही फार पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि या परंपरेत गुरु आपल्या शिष्याला केवळ ज्ञानच नाही तर जीवन जगण्याची कला देखील शिकवतो. ते म्हणतात ना, गुरुविना मुक्ती नाही. गुरु हाच एकमेव असा आपल्याजवळ पर्याय आहे की तो आपल्याला भगवंताकडे नेऊन पोचवतो. गुरुमंत्र. गुरुपद घेताना गुरु आपल्या शिष्याला एक गुरुमंत्र देतो, ज्याचा जप करून शिष्य आध्यात्मिक प्रगती करतो. गुरु आपल्या शिष्याला आशीर्वाद देतात, ज्यामुळे शिष्याला आध्यात्मिक शक्ती मिळते आणि तो आपल्या मार्गावर यशस्वी होतो. गुरुपौर्णिमेचा दिवस गुरुजनांचा सन्मान करण्याचा दिवस असतो. या दिवशी लोक आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतात. गुरुपद स्वीकारणे म्हणजे एखादे पद स्वीकारणे नव्हे, तर गुरुच्या शिकवणीनुसार जीवन जगणे आणि आध्यात्मिक मार्गावर वाटचाल करणे. थोडक्यात गुरुपद घेणे म्हणजे योग्य मार्गदर्शनासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी गुरूंकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन करणे. जर आजपर्यंत तुम्ही कोणतेही गुरु केले नसेल तर उद्या खूप चांगला दिवस आहे गुरु करण्याचा. आता घरच्या घरी महाराजांचे गुरुपद कसे घ्यावे? तर घरच्या घरी गुरुपद घेण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे, एक फूल आणि खडीसाखर लागणार आहेत. उद्या सकाळी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वामींसमोर बसा. त्यानंतर नारळ हातात घेऊन, म्हणजे नारळाचा शेंडा स्वामींकडे असावा, त्यावर एक फूल ठेवावे, खडीसाखर ठेवावी आणि स्वामींना मनोमन डोळे बंद करून म्हणा की श्री स्वामी समर्थ महाराज, मी तुमच्या चरणी आलो आहेत. आतापासून ते पुढच्या येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हीच माझे गुरु आहात, तुम्हीच माझा सांभाळ करा.
येत्या पौर्णिमेपर्यंतच नाही तर जोपर्यंत माझा हा देह आहे किंवा आत्मा आहे, जे जोपर्यंत अस्तित्व आहे तोपर्यंत आणि त्याहूनही अधिक काळ तुम्हीच माझे संरक्षण करा, मी तुमच्या चरणी समर्पित आहे असे म्हणायचे आहे. आणि जर तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. जर मूर्ती नसेल तर आपल्या घरातील स्वच्छ शुद्ध पाणी घ्यावे, डाव्या हाताने चमच्याने ते उजव्या हातावर घ्यावे आणि एक मंत्र म्हणावा. तो मंत्र म्हणजे अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसारधारम्याहम हा मंत्र म्हणायचा आहे आणि ते तीर्थ पिऊन घ्यायचे आहे. श्री स्वामी समर्थ.